गेलेला आहे फक्त अर्धा तास. प्लीज सगळ्यांनी आपल्या फोनकडे लक्ष द्या. फोन सायलेंट करता आला तर बघा प्लीज, बळजबरी नाहीये, पण फोन सायलेंट केला देवाचं वचन समजण्यास मदत होणार आहे. आमेन.
आमेन.
तर इथून पुढचा वेळ मी येशुदास भाऊंना देतो, ते वचनातनं बोलणार आहेत. विश्वास ठेवा की देव आज आपल्या संगती बोलणार आहे. आमेन.
आमेन.
देव आपली भेट घेणार आहे. त्यांना थोडंसं आपलं लक्ष देवाच्या वचनाकडे लावा. इथून पुढचा वेळ येशुदास भाऊंना देतो, ते पुढे येतील, वचनातनं बोलतील.
आपण प्रार्थना करूया. प्रेमळ पित्या, आभार उपकार मानतो प्रभू या प्रसंगासाठी, या वेळेसाठी. तू खरोखर चांगला आहेस. तुझी दया, तुझी कृपा अनंत आहे प्रभू, आणि त्याच्यामुळेच प्रभू आज आम्ही जिवंत आहोत आणि आजचा दिवस पाहू शकतो. खरंच आहे प्रभू, आज जगामध्ये इतक्या भयानक घटना घडत असताना या भूतलावर तू आम्हाला जिवंत ठेवलेस. आमच्या नाकपुड्यात अजूनही श्वास चालू आहे, यामागे नक्कीच तुझा काहीतरी उद्देश आहे. परमेश्वरा, आम्ही तुझ्या हातात समर्पित होत आहोत, आमचा स्वीकार कर आणि आज तू जे काही आमच्याशी बोलणार आहेस प्रभू, ते स्वीकारण्याकरिता आम्हाला ते अंतकरण दे. सर्व मान, महिमा, गौरव प्रेमळ पित्या तुम्हाला देऊन ही प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावात करतो, म्हणून तुम्ही ऐका पित्या, आमेन. प्रियांनो, बायबल आणि ख्रिस्ती विश्वास हा आपल्याला प्रेम शिकवतो. काय शिकवतो? प्रेम. परिस्थिती काही असू दे, जग आणि जगातली गोष्टी इतक्या वाईट आहेत जी आपल्याला एकमेकांचा द्वेष करायला लावायला सतत उत्स्फूर्त करतात. काय करतात? उत्स्फूर्त करतात. जर एखाद्याने आपला अपराध केला तर ह्या जगाची रीत काय की तो तुला बोललाय, तू बोललं पाहिजे, बरोबर? तू शांत नाही बसलं पाहिजे. मग त्यामुळे आपला राग किंवा आपली जी ताकद अजून वाढते आणि आपण जाऊन त्या व्यक्तीला दोन ठोसे जास्त देतो. आणि जेव्हा आपण त्या व्यक्तीचं ऐकतो तेव्हा मग आपल्याला चौकीच्या फेऱ्या माराव्या लागतात. कुणाचं ऐकल्याने आपलं वाईट होऊ शकतं प्रियांनो. परंतु बायबल सांगतं की जो कोणी प्रेम करतो ना तो जळत्या निखाऱ्यावर पाणी शिंपडल्यासारखं आहे. जळत्या निखाऱ्यावर म्हणजे काय? लाकडावर किंवा कोळशावर, आगवर पाणी शिंपडल्यासारखं आहे. आगीवर पाणी शिंपडल्यावर काय होतं? ती आग विझून जाते. प्रेम करणारा व्यक्ती तसाच आहे.
घरामध्ये वाद विवाद, भांडण तंटा चालू असताना आपला आतमधला माणूस काय म्हणतो, ह्याला बोललं पाहिजे, त्याच्याशिवाय ह्याला सुधारणार नाही. काय बोललं पाहिजे, धडा शिकवला पाहिजे. जगातल्या गोष्टी, जगातल्या चालीरीती आपल्याला हे सांगतात की बोलून त्याचं तोंड गप्प कर. आज बायडा आंटींच्या जीवनामध्ये जी घटना घडली त्याच्यावरून ते म्हटले असते की बाबा तू तुझं कुटुंब बघ, आम्हाला का फेऱ्या मारायला लावतोय, आम्हाला का एवढा त्रास देतोय. पण नाही, बायडा आंटींनी काय केलं निर्णय, त्यांना क्षमा करण्याचा, त्यांना स्वीकारण्याचा. आमेन. प्रेम ही साधी सुधी गोष्ट नाहीये. आपला राग, जेव्हा आपल्याला राग येतो ना, आपण कुणाचंच ऐकत नाही. पण बायबल सांगतं की जो कोणी प्रेम करतो तो जळत्या निखाऱ्यावर पाणी टाकणाऱ्यासारखा आहे. त्याच्या घरामध्ये कधीच आग पेटू शकत नाही. आमेन. त्याच्या घरात कधीच आग पेटू शकत नाही. आज नवरा बायकोंमध्ये इतकं भांडण आहे, इतके वादविवाद आहे की थोडं काहीतरी नवरा बायकोंमध्ये कोणीतरी बोललं की ते भांडण इतकं भयानक पेटतं, कोणीच दोघांपैकी शांत व्हायला तयार नसतं. पण जो प्रीती करतो तो नातं जोडतो. आमेन. नातं जोडण्यामध्ये खूप सामर्थ्य आहे प्रियांनो. आणि जो प्रेम करत नाही ना, बघा त्याला माहित नाही कसं तुम्हाला पचत, पण त्याला आरोग्याच्या समस्या खूप जाणवतात. जो प्रेम करत नाही त्याला काय होतं, आरोग्याच्या समस्या जाणवतात. का? कारण मनात सतत चिडचिड आहे, हा काय करतोय, तो काय करतोय, हिला असंच धडा शिकवेल, थांब तुला धडा शिकवते, मला असं बोलतो काय, मला असं करतो काय. आणि त्याच्यामुळे आपलं पोट आहे ना, तुम्हाला सांगतो, आपल्या पोटात पण एक मेंदू आहे. काय पोटात? का बरं असं मेंदू आहे म्हणजे पोटात खरंच डोक्यासारखा मेंदू, तसं नाही. जेव्हा पण आपल्याला भूक लागते, आपलं पोट मेंदूला संकेत देतं. काय संकेत देतं? मला भूक लागली, मला जेवण पाहिजे. पण ह्या ज्या व्यक्तीच्या मनात राग असतो ना, स्त्री असो पुरुष असो, ज्याच्या मनात राग असतो ना त्याच्या पोटामध्ये काहीतरी गडबड चालू असते. आणि मग ते जे काही खातो ना ते त्याला पचत पण नाही. पटतंय सगळ्यांना? चिडचिडपणामुळे तो जे काही खातो ते त्याला पचत पण नाही आणि त्याच्यामुळे आपल्या त्याच्या पोटामध्ये ऍसिड तयार होतं. ऍसिड तयार झाल्यावर काय, जो समोर तर सांगतोय ना, आपल्याला राग यायला लागतो. का? कारण ते केमिकल आहे ना पोटातलं, डोक्यात जात असतं. आता त्याच्या मागे खूप कारण आहे, पण ते या कंडिशनला आपल्याला नाही समजणार. पण त्या गोष्टीमुळे काय होतं माहितीये, आपलं मेंदू आणि पोट काम करत नाही, विचारच करत नाही. मग जे काही समोरचा बोलेल त्याला ताडकन आपण प्रतिक्रिया देतो.
काय देतो? ताडकन प्रतिक्रिया देतो. आपल्याला आवडत नाही बोललो तर आपण साटकन बोललं पाहिजे. काय बोललं की दे दोन कानाखाली लावून. परंतु प्रेम करणाऱ्या माणसाचं तसं नसतं, तो शांत असतो. आणि जे पाणी शांत असतं ना बघा, त्याचा सगळा घाण जो गाळ असतो ना तो तळाशी जातो, बरोबर? आणि वरती कसं पाणी असतं? शुद्ध स्वच्छ पाणी असतं, जे सगळेजण पिऊ शकतात. आणि जो मनुष्य रागीट असतो तो नुसता उथळ असतो, सतत ती घाण वर वर दिसत असते. तुम्हाला ठरवायचंय की मला कुठल्या प्रकारे जीवन जगायचंय. परंतु प्रश्न हा आहे, <coughs> हे जे प्रेम आहे ना, मनुष्याच्या अंतःकरणात स्वतःहून कधीच येत नाही. खरंच आहे, तुम्ही किती प्रयत्न करा, एखाद्या व्यक्तीला तुम्हाला इतका राग येतो त्या व्यक्तीचा आणि तुम्हाला त्याच्यावर प्रेम करायचंय, कसं शक्य आहे? असा व्यक्ती ज्याला बघता क्षणी तुमच्या तळपायच्या मस्तकाला जाते. नवरा आला घरी, आला बाई बोट मोडायला, बायको घरी आली, आली बाई किरकिर किरकिर भनभन भनभन, आल्या आल्या भनभन सुरू होईल. का? कारण प्रेम नाही. बायको पण घरी भाकऱ्या थापती, शिव्या देत देत, ह्यांचं असं त्यांचं तसं, झाली सगळी चिडचिड त्या भाकरीमध्ये. नवरा पण खाते, काय भाजी केली, झालं. एक काही केस सापडला, झालं. का? प्रेम नाहीये. आता हे प्रेम आहे ना प्रियांनो, अंतकरणापासून निघतच नाही. परंतु बायबल आम्हाला सांगतं की जो कोणी प्रेम करतो तो श्रेष्ठ आहे, आणि जो कोणी आपल्या रागावर कंट्रोल ठेवतो, मी तुम्हाला वाचून दाखवतो ते शब्द.
किती आहे
नीतिसूत्र 16वा अध्याय 32वा वचन.
वाचू.
खूप सुंदर वचन आहे, नीट लक्ष देऊन ऐका. विशाल भाऊ उभं राहून वाचा.
ज्याला लवकर क्रोध येत नाही तो पराक्रम करणाऱ्यापेक्षा श्रेष्ठ होय.
येस, पुढे.
आत्मसंयम करणारा नगर जिंकणाऱ्यापेक्षा श्रेष्ठ होय.
आमेन. वचन काय सांगतं बघा बायबल मधलं, ज्याला लवकर राग येत नाही तो पराक्रम करणाऱ्यापेक्षा श्रेष्ठ आहे. पराक्रम म्हणजे काय? राजे लोक युद्ध जिंकतात नाही का, पराक्रम करतात. पण बायबल सांगतं की ज्याला लवकर क्रोध येत नाही तो पराक्रम करणाऱ्यापेक्षा श्रेष्ठ आहे.
आमेन.
म्हणजे आता जे भारत पाकिस्तान बॉर्डरवर युद्ध चालू आहे किंवा कुठल्या दुसऱ्या राज्यात युद्ध चालू आहे, इस्रायल गाझामध्ये, बायबल सांगतं की ज्याला लवकर येत नाही, राग लवकर येत नाही, तो ह्या सगळ्या सैन्यांपेक्षा श्रेष्ठ आहे, पराक्रम करणाऱ्यापेक्षा. पुढे वचन सांगतं की आत्मसंयमी, आत्मसंयमी म्हणजे ज्याला स्वतःवर कंट्रोल आहे, ताबा आहे, करणारा नगर जिंकणाऱ्यापेक्षा श्रेष्ठ आहे. हौस असते नाही का, मला हे नगर पाहिजे, ते नगर पाहिजे. लोकांना जमिनींच्यासाठी भांडण आहे, पण बायबल सांगते की जो संयमी आहे, ज्याला लवकर राग येत नाही, तो ह्या सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ आहे. पण प्रश्न हा आहे, आपला मानवी स्वभावच आहे मुळात नाही का, थोडं कोणी डवचलं की आपल्याला राग येतो, स्वाभाविक गोष्ट आहे ते. बायबल आम्हाला सांगतं की आम्ही सगळेजण दैहिक पापाला काय झालेलो आहोत, विकले गेलो आहोत. म्हणून आपल्याकडून नॉर्मली ती गोष्ट होती, डवचलं की सटकन फटके मारूशी वाटतात, ती आपोआप होणारी प्रतिक्रिया आपल्या शरीराची. दावीद राजा म्हणतो, मी आईच्या गर्भाशयात जेव्हा होतो, जन्म घेतला, मी अंश होतो ना, तेव्हाचाच मी पातकी आहे. काय आहे?
तेव्हाच मी पाहतो
पोटामध्ये असतानाच मी पातकी आहे. म्हणूनच आपल्या लहान लेकरांना आपल्याला चांगल्या गोष्टी शिकवाव्या लागतात, बरोबर? आपण काय म्हणतो, लहान मुलं देवाघरची फुलं.
फुलं.
फुलांना फटके द्यायचे का? पण तरी देखील ती लहान मुलं देवाघरची फुलं आहेत, पण तरी देखील आपल्याला त्यांना सांगावं लागतं की चोरी करू नको, लबाड बोलू नको, असं करू नको, ते करू नको. का बरं त्यांना शिकवावं लागतं? का शिकवावं लागतं सांगा? विचार करताय माझ्या बरोबर का? उघड्या डोळ्याने झोपलात तर नाही ना? का शिकवावं लागतं माहितीये? कारण लहान लेकरांचा मूळतःच स्वभाव तसा असतो, लगेच प्रतिक्रिया द्यायला पाहिजे. बाळ जन्माला आलं, डॉक्टर लोक चिमटा काढतात, बरोबर? कशासाठी? बाळ व्यवस्थित आहेत की नाही, रडायला पाहिजे. रडल्याबरोबर असा हात पाय आकडून बिकडून असं जसं काय त्याच्या मनात डॉक्टरांविषयी राग आहे, त्या रागामुळे तो रडायला लागतो. तिरस्कार, राग, घृणा. मग हळूहळू जसजसा मोठा होतो, सांगावं पण नाही लागत की कोणी जर हिसकावून घेतलं तर त्याच्या थोबाडीत मारायची. आपोआप गोष्ट घडती. लहान लेकरं बोलायला पण शिकले नाहीत, पण त्यांच्या हातातून गोष्ट हिसकावून घ्या बरं, लगेच हात उगारते. का? मी आईच्या गर्भाशयात असतानाच काय पापी आहे.
पापी.
प्रेम करणं आपल्याला होतच नाही.
परंतु प्रियांनो, येशू ख्रिस्त म्हणतो नव्याने जन्मल्या वाचून कोणाला स्वर्गाचं राज्य नाही.
कोणालाही स्वर्गात.
नव्याने जन्म घेणं खूप महत्वाचं आहे आणि ही जगातला कोणीच तुम्हाला देऊ शकत नाही. कोणीही महात्मा, कोणीही साधू संत, कोणीही देवऋषी देऊ शकत नाही नव्याने जन्म. ऐकताय मला सगळं? कोणीच देऊ शकत नाही. कसा होणार बरं आपला नवीन जन्म? म्हणजे आपण परत काही आईच्या उदरात जाऊन जन्म घेऊ शकतो का? घेऊ शकतो ताई? कसबे ताई आता मोरे होते, आता ते कसबे झाले. माझी फॅमिली दुसरी फॅमिली आहे माझी. कोणी जन्म घेऊ शकत नाही. पण बायबल आम्हाला सांगतं की नव्याने जन्म होतो.
आमेन.
नव्याने जन्म म्हणजे आपण जसं विचार करतो तसं 72 योनीमधून परत मनुष्य 72 कोटी योनीमधून जन्म घेऊन परत मानवरूप घेतो असा जन्म नाही. बायबल आपल्याला आध्यात्मिक जन्माविषयी बोलते, जिथे आपला जुना मनुष्य मरतो, जुना स्वभाव मरतो, जुने सगळे द्वेष, राग, मत्सर सगळे मरतात आणि प्रेम करणारा व्यक्ती जिवंत होतो.
आमेन.
आमेन. आणि हा प्रेम करणारा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून येशू ख्रिस्ताने आपल्यामध्ये उत्पन्न केलेला असतो.
आमेन.
आणि हे कशामुळे? विश्वासामुळे. कशामुळे? जो कोणी, बायबल सांगते की जो कोणी विश्वास ठेवतो त्याच्यामध्ये हे गुण दिसून येतात आणि ते गुण म्हणजे विश्वास, आनंद, शांती आणि प्रीती. आमेन.
आमेन.
प्रीती नाही आज जगामध्ये आहे? दिसते तुम्हाला प्रीती? नाही दिसत. प्रेम कसं करायचं हे जर तुम्हाला बघायचंय ना तर क्रुसाकडे बघा. आमेन.
आमेन.
क्रुसावर दिसतं की प्रेम कसं करायचं असतं. क्रुसावर जाईपर्यंत तो येशू ख्रिस्त प्रेमच करत आलाय. तो काय म्हटला? मला ज्यांनी छळ केले, मला मारलंय, त्यांना काय करा? क्षमा करा. हे प्रेम आहे, खरं प्रेम आहे. जेव्हा हेच प्रेम आपल्या कुटुंबात, नातेसंबंधात उतरतं ना, ते नातं खूप सुंदर होतं. आमेन.
आमेन.
मनुष्याच्या मनामध्ये ना आणखीन एक गोष्ट आहे ज्याच्यामुळे ना ते प्रेम काम करत नाही. बघूया ते कुठली गोष्ट आहे. नीतिसूत्र 16वा अध्याय 18 वचन, 18-19. नीतिसूत्र बघा, बायबलमध्ये ना नीतिसूत्र हे खूप ज्ञानाच्या गोष्टी आहेत याच्यात भरलेल्या आहेत. जर तुम्हाला खरंच ज्ञान शिकायचंय, नवीन गोष्टी शिकायच्या तर नीतिसूत्र बायबल मधलं सगळं वाचून काढा. बघा, असल्या अद्भुत अद्भुत गोष्टी शिकायला भेटतात की बस.
किती?
नीतिसूत्र 16वा अध्याय 18-19.
गर्व झाला की नाश ठेवलेला आहे, मनाचा ताठा अधःपतनाचे मूळ होय.
येस, बस. काय लिहिलंय बघा, गर्व झाला की नाश ठेवलेलाच आहे, मनाचा ताठा अंधपाताचे मूळ आहे. मनाचा ताठा, मी नाही बोलणार, तिने बोलू दे पहिलं, त्यांनी बोलू दे पहिलं, मी नाही बोलणार. मनाचा ताठा, गर्व, गर्वामुळे काय होतं माहितीये? नाश झालेलाच आहे. म्हणजे गर्व झाला की तो गर्व त्याच्या मागोमाग नाशाला घेऊन येतो. समजतंय? आपोआप मिळाले, फ्री आहे. गर्व आला की ह्या गोष्टी तुम्हाला फ्री आहे. काय? नाश, नात्यांचं दुभागणं, तुमचा एकटेपणा आणि त्या एकटेपणामुळे येणाऱ्या दरिद्रता. कशामुळे? एकट्या गर्वामुळे. मी नाही बोलत, त्यांनी बोलू दे, मी नाही करणार, त्यांनी करू दे. पण ज्याच्या अंतकरणात प्रेम आहे ना, त्याच्या लाईफमध्ये उलट आहे. जो कोणी प्रेम करतो ना, त्याच्या मागे आनंद, शांती, प्रीती हात धुवून लागतात, आशीर्वाद हात धुवून लागतात. नाही मला याच्याच घरी यायचंय.
आमेन, आमेन,
खूप सुंदर गोष्ट आहे प्रियांनो. प्रेम ह्या एकाच शब्दामध्ये अख्खं जग सामावलंय. अख्खं जग. तुम्हाला कुठला पण आशीर्वाद पाहिजे, प्रेम करा, आशीर्वाद तुमच्या मागे आपोआप धावत येईल. तुमच्या नात्यांमध्ये तफावत चालली, प्रेम करा, नाते आपोआप सुधारतील.
आमेन.
तुम्ही आजारी आहात, प्रेम करा, आपोआप ते प्रेम तुमच्या शरीरात काम करायला लागेल. एखाद्याला अंतकरणाने क्षमा करून बघा, बघा तुमचे ब्लड सेल्स जे आहे ना, रक्तवाहिन्या, त्या एकदम चांगल्यारीत्या रक्तप्रवाह सुरळीत ठेवायला लागतात. बीपी व्यवस्थित राहतो. कशामुळे? प्रीतीमुळे. प्रेम करा, तुमचं पोट पण व्यवस्थित राहील. खरंच आहे माहितीये, कारण प्रेम आता वैज्ञानिक भाषेमध्ये याला वेगळं म्हणतात, पण प्रेम आहे ना आपल्या मेंदूमध्ये एक वेगळं रसायन उत्पन्न करतं. आपल्या मेंदूमध्ये ना खूप सारी रसायन आहेत, सतत ते वाहत राहतात, इकडं तिकडं इकडं तिकडं, इलेक्ट्रॉन्स म्हणतात त्याला, ते सतत इकडं तिकडे वाहत राहतात. पण ज्याच्यामध्ये प्रेम असतं ना, तो ठरवतो की नाही मला प्रेम करायचंय. त्याचं हे रसायन आहे ना डोक्यामधलं, ते सगळ्या शरीराला आज्ञा देतं की कूल डाऊन, शांत हो. हा माणूस एकदम शांत झाला, प्रेम करायला लागला, मग सगळे हातपाय शांत होतात, स्थिर होतात. पोट देखील म्हणायला लागतं, अरे पण मी गडबड करत होतो, मला अन्न पाहिजे होतं, पण हे मेंदू तर शांत झाला, मला पण शांत झालं पाहिजे. म्हणजे माणूस भूक कंट्रोल करायला लागतो. काय करायला लागतो? भूक कंट्रोल करायला लागतो. मग बायकोने थोडा उशीर जरी केला ना जेवण बनवायला, तरी म्हणतो प्रेम करायचं. प्रेम मनुष्याला वर उचलून धरतं. वचन काय सांगतंय बघा, गर्विष्ठांबरोबर, 19 वचन, गर्विष्ठांबरोबर राहून लूट बांधून घेण्यापेक्षा दीनांबरोबर नम्रतेचे चित्त असणे बरे. म्हणजे जे गर्विष्ठ लोक आहेत ते जी लूट घेतात किंवा इतरांना लुबाडतात, आनंद वाटतो त्यांना लुबाडून. बघा, जो व्यक्ती इतरांना छोट्या छोट्या गोष्टीत लुबाडतो ना, जरी त्याला वाटत असेल की मला पैसा मिळतोय, अमुक मिळतोय, त्या पैशाबरोबर त्या व्यक्तीला श्राप पण येतात. नीट लक्ष देऊन ऐका. जो व्यक्ती गर्वाने पैसे कमवतो ना, त्याचा तो पैसा त्याला श्राप होऊन जातो. लक्षात येतो तुम्हाला? गर्वाने जो व्यक्ती पैसा मिळवतो त्याला त्या पैशाचा लाभ घेता येत नाही. एखादा व्यक्ती म्हणतो ना की मी कमवलंय, मी आणतो, मी पैसा आणतो घरात. सगळ्यात विशेष गोष्ट माहिती आहे का, अशा व्यक्तीला लवकर मूळ व्याज पण लवकर होतो. बायबल सांगते, मी नाही सांगत. का माहितीये? कारण तो व्यक्ती काय करतोय, तो दुसऱ्यांच्या गोष्टी, दुसऱ्यांचा राग तिरस्कार ओढून स्वतःकडे घेतोय. मागच्या वेळेसच आपण शिकलो की नाही का, जर श्रीमंत आपल्याला व्हायचंय तर आपण कधीच आहे ना देण्यामध्ये कंजूशी नाही केली पाहिजे. ऐकता मला सगळे? एखाद्या व्यक्तीला सवय असते की बार्गेनिंग करायची. जर 10 रुपयाची गोष्ट आहे तर 8 रुपयाला घ्या. त्या भाजीवाल्यांनी ती 10 रुपयाची भाजी मंडईमधून आणली, टेम्पो मधून आणली, किंवा परत ते त्या माल वाहलाय, परत त्याच्या गाडीवर तो ठेवलाय व्यवस्थित, एवढे सगळे कष्ट करून जेव्हा तो भाजी 10 रुपयाला विकतो, आपण काय म्हणतो, 8 रुपयाला दे भाऊ. आणि त्याने 8 रुपयाला दिल्याबरोबर जेव्हा 2 रुपयाचा त्याला तोटा होत असेल, त्याचं मन काय म्हणत असेल? पण ते 8 रुपये दिले आपल्याला वाटतं चला मी 2 रुपये वाचवले. ते 2 रुपये तुम्हाला बऱ्याच मार्गाने द्यावं लागतात. लक्षात येतंय? पण जो कोणी मोकळ्या हाताने देतो ना, त्याला ते मोकळ्या हाताने चारही बाजूने मिळतं. आमेन. कारण जेव्हा तुम्ही निगोशिएशन किंवा बार्गेनिंग न करता देता ना, दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही बाजारात जाताल, तो माणूस म्हणेल नाही, तो भाजी माझ्याकडूनच घेतली पाहिजे. तो व्यक्ती तुमची आठवण काढतो, बाजारात तुमचं नाव होतं. आमेन.
आमेन.
कारण हा व्यक्ती बाबा कुठलीही किरकिर न करता वस्तू बरोबर घेतो. तो व्यक्ती मग तुम्हाला, तुम्ही लोकांनी जरी लुबाडलं ना, तरी तुम्हाला माहिती तुमची देण्याची वृत्ती आहे. आमेन. तेवढीच मोठ तुमची मोठी असणार. पण जो कोणी चिंदीपणा करतो ना, त्याच्या खिशाला नेहमी बिळच पडलेले असतात.
चिंगूसपणा करणार. याचा अर्थ असा नाही की नको त्या ठिकाणी खर्च करायचं, थोडं जपून केलं पाहिजे. बायबल सांगतं गर्व झाला की नाश ठेवलेलाच आहे, त्याच्या मागे आपोआप ह्या सगळ्या गोष्टी येतात. पण प्रीती करणाऱ्याच्या लाईफमध्ये वेगळं. प्रीती करणारा सतत आनंदी असतो, उत्साही असतो. त्याला भेटलं की असं वाटतं अरे या माणसामध्ये काहीतरी ताकद आहे हो. भेटलं की असं वाटतं याच्याशी बोलावं, गप्पा माराव्यात, मनातलं सगळं सांगून टाकावं. पण त्याच ऐवजी गर्व तिरस्कार असला की लोक म्हणतात नाही बाबा ह्याला बोललं ना हा परत जाऊन चार चौघांना सांगून टाकेल, म्हणून कोण जवळ पण येत नाही. आणि जरी कोणी आलं जवळ तरी लोक तुम्हाला भेटून जाऊन चार चौघांमध्ये बोलतील अशीच करते तशीच करते. पण जो प्रेम करतो ना सगळ्या गावात त्याचा ढिंडोरा असतो, बाबा तो माणूस आम्हाला माहिती कसा, ती स्त्री ती बहीण आम्हाला माहिती कशी, जगाने काही सांगू दे आम्हाला माहिती तो कसा. आमेन. जग तुमच्या नावाला आपोआप उंच करतो. आमेन.
आमेन.
आजही बघा बायबल सांगतं की जो प्रेम करतो ना तो देवाला ओळखतो. आमेन. ऐकताय मला सगळं? जरी मी किती जरी देवारात वेळ घालवला, काही केलं, पण प्रेमच करत नाहीये ना, बायबल सांगते की ते तुमचं देवारात जाणं सुद्धा व्यर्थ. ऐकताय मला सगळं? ती गोष्ट करणं सुद्धा व्यर्थ आहे, कारण जो प्रेम करतो तो देवाला ओळखतो, तो देवापासून जन्मलेला आहे. मला विशाल भाऊंकडे बघितलं ना नेहमी त्या प्रीतीबद्दलच आठवतं. त्यांच्या मुलीचं नाव पण प्रीती आणि त्यांच्या गाडीवर पण प्रीतीच लिहिलं होतं. आणि त्यांच्या त्या प्रेमामुळे ना तुम्ही कुठेही जा, या व्यक्तीला चार चौघ ओळखतातच बरोबर. का? अंतकरणामध्ये प्रीती भरली.
देवाला धन्यवाद.
जो व्यक्ती प्रीतीने भरलेला असतो त्याचं बाजारात नाव असतं. त्या व्यक्ती बरोबर नेहमी कोणी ना कोणीतरी व्यवहार करायची इच्छा नेहमी धरतं, विश्वास ठेवतो त्या व्यक्तीवर. का? प्रीती आहे. प्रीती नाते संबंध घट्ट करते, प्रीती आरोग्य देते.
आमेन.
आमेन. आपण गीत वाचलं ना, गीत गायलं, जो प्रीती करतो त्याला हे सगळे आशीर्वाद त्याच्या मागे धावून येते. प्रियांनो, ही प्रीती जर आपण देवाकडे मागितली ना, या क्षणाला तो देणार आहे. तुम्ही आजारी आहात, प्रीती मागा. घरामध्ये भांडण आहे, प्रीती मागा देवाकडे. काहीच गोष्टी व्यवस्थित होत नाहीये, जे काही काम हाती घेताय व्यवस्थित होतच नाहीये, अपयश यायला लागले, देवाकडे प्रेम मागा. प्रेमात इतकं सामर्थ्य आहे, कारण ते प्रेम स्वर्ग सोडून या भूतलावर त्या प्रेमाने जन्म घेतलाय. आमेन.
आमेन.
कोण आहे ते प्रेम?
ज्याने भूतलावर जन्म घेतला? प्रभू येशू ख्रिस्त. प्रेमाचं उत्तम उदाहरण, त्याच्यापेक्षा जगामध्ये कोणीच, मी तुम्हाला निक्षून सांगतो, टाळी देऊन सांगतो, येशू ख्रिस्ताशिवाय जगामध्ये प्रेमाचं उदाहरण कोणीच नाही, कोणीच नाही. कितीही शोधा, त्याच्यासारखं प्रेम करणारा जो दाखला त्याने प्रेमाचा दिलाय ना, तो कोणीही दिलेला नाहीये. आणि तो इतकं त्याने प्रेम केलं की त्याने स्वतःचा जीव देखील दिला. याच्यापेक्षा श्रेष्ठ प्रेम जगात कुणाचंच नाहीये. आमेन. जगामध्ये एकच परिभाषा चालते की एक लावली तर दोन मुस्काडात मार. पण प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, जर मुस्काडात मारली, निघून जा, काही बोलू नकोस. प्रेम आपोआप निर्माण होतं प्रियांनो. भले त्या व्यक्तीने तुमच्या दोन मुस्काडात मारू द्या त्याच्यानंतर, पण कधी ना कधी त्या व्यक्तीला ते अंतकरणामध्ये भासतच की बाबा मी इतकं त्या व्यक्तीला त्रास दिला, त्याने ब्रश शब्द सुद्धा मला बोलला नाही. प्रेमामध्ये खूप ताकद आहे. ह्या एक वचनाला घेऊन ये ना प्रियांनो, की कोणी तुझ्या एका गालावर मारली तर दुसरा गाल पुढे कर, हे गांधीजींनी नाही बोललेलं. ऑनलाईन पण चालू आहे, मी कॉन्फिडन्सली सांगतो, हे गांधीजींनी नाही बोललेलं, हे बायबलमध्ये लिहिलं. गांधीजींनी हे एक वचन पाळलं आणि नोटवर त्यांचं नाव आहे, त्यांचा फोटो आहे, एका वचनामुळे. विचार करा, एका वचनात देवाचे किती सामर्थ्य आहे. मग विचार करा, जर तुम्ही एकानंतर एक बायबलची वचनं पाळायला लागता, जग तुम्हाला उंच करेल. आमेन.
Amen.
तुम्ही जिथे कुठे जाताल तिथे तिथे लोक तुम्हाला ओळखतील. प्रेम कसं करावं तर ह्या व्यक्तीसारखं करा. आणि जर आपल्या घरामधले सगळे वाद विवाद आपल्याला मिटवायचे या क्षणाला, देवाकडे प्रेम मागा.
Amen.
जर ते प्रेम होत नाहीये, देवाकडे मागा की प्रभू माझा गर्व, माझा मीपणा निघून जाऊ देत आणि मी तुला माझं सगळं काही समर्पित करत आहे. या क्षणाला तुम्हाला ते प्रेम भेटणार आहे. आमेन. माझा विश्वास आहे की जो देवाला ओळखतो तो प्रेम करतो. हा संदेश तुमच्या कानापर्यंत गेलाय, नक्कीच देवा तुम्हाला आशीर्वाद देईल.
Amen. Amen. Thank you so much. खूप चांगला असा संदेश, शिक्षण.